हॅलो फ्रेंड्स, तर आजचा लेसन खूप छान आहे. आपल्या लाईफमध्ये एक ट्रान्सफॉर्मेशन येणार आहे हा जो लेसन आहे ना त्याद्वारे. आता कसं आपल्या लाईफमध्ये असे खूपसे मॅजिकल व्यक्ती असतात, पण आपलं लक्ष त्यांच्याकडे कधी जात नाही. आपण thank you बोलतो त्यांना, पण त्यांच्यामुळे आपल्या लाईफमध्ये काय बदल आला आहे हा आपण कधी बघत नाही. आता बघा, जेव्हा जेव्हा आपण त्यांच्या त्या गोष्टीवर फोकस करणार आहोत तिथे ती एनर्जी पूर्ण होणार आहे. बघा, आपण जेव्हा दुकानात जातो तेव्हा कोणतीही वस्तू घेतो तर त्या बदल्यात आपण पैसे द्यावे लागतात ना. तसंच जेव्हा तुम्ही समोरच्याकडनं एखादी एनर्जीद्वारे कोणत्याही माध्यमाद्वारे एनर्जी एक्सचेंज करता तेव्हा तुम्हाला ती एनर्जी पुन्हा रिटर्न करावी लागते. म्हणजे काय, तर एनर्जीचा सर्कल पूर्ण करणं गरजेचं असतं. काही अशा मॅजिकल व्यक्ती असतात त्या आपल्या लाईफमध्ये येतात, चांगल्या रूपाने येतात, वाईट रूपाने येतात, आपल्याला काहीतरी लेसन शिकवतात आणि तिथून आपली लाईफ ट्रान्सफॉर्म होते. बघा, जरुरी नाही छोट्या छोट्या गोष्टींमधूनच होणार किंवा मोठ्या मोठ्या, कुठलाही लेसन असू दे, पण तिथून आपण काहीतरी शिकतो आपल्या लाईफमध्ये. मग त्या गोष्टीसाठी थँकफुल व्हायचं आहे. म्हणजे एखादी व्यक्ती तुम्हाला असं म्हणते, काय टेन्शन घेऊ नकोस, कर, बस त्या व्यक्तीचे एवढे शब्द पण तुम्हाला बस होतात आणि तुम्ही तुमच्या लाईफमध्ये पुढे काम करायला सुरुवात करता. त्या व्यक्तीचे फक्त ते शब्द आज त्या व्यक्तीला आठवून तिच्यासाठी थँकफुल व्हायचं आहे. आपण कधी आजारी असतो, आपण डॉक्टरकडे जातो, त्याला आपण सांगतो. आता तो डॉक्टरवर आपला पूर्ण विश्वास असतो, त्याने औषधं द्यायच्या आधीच आपण अर्धे बरे झालेलो असतो, कारण की आपल्याला एवढा त्याच्याबरोबर विश्वास बसलेला असतो की आता ह्यानी मी ह्याच्याकडे आली ना, आता मी बरी होणारच. आपल्याला त्या डॉक्टरसाठी थँकफुल व्हायचं आहे. आपला एखादा फ्रेंड असेल, जिथे कोणी फ्रेंड लेवलला कोणीही आपण आपले एखादी व्यक्ती असेल की जिथे आपलं मन मोकळं करू शकतो, किती ग्रेटफुल आहोत आपण. बघा, जेव्हा तुम्ही एखाद्याच्या ठिकाणी बिनधास्त मन मोकळं करू शकता ना, तर आपल्यासारखा नशीबवान माणूस नाही. आता त्या व्यक्तीसाठी ग्रेटफुल व्हायचं आहे. जेव्हा तुमच्या काही चुका त्या व्यक्तीला माहीत असूनसुद्धा तुम्ही कसे त्यातून बाहेर पडाल किंवा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कसं चांगलं अजून करू शकता. कारण एखादी चूक झाली की आपण नर्वस होतो, स्ट्रेस येतो, पण एखादी व्यक्ती आपल्याला सपोर्ट करते आणि आपण त्यातून बाहेर निघतो. त्या व्यक्तीसाठी थँकफुल व्हायचं आहे. आपल्या घरातले आई वडील आपल्याला ओरडतायत, पण कशासाठी? एखादा फ्रेंड्स किंवा एखादी व्यक्ती आपल्या चुका दाखवते, आपल्याला लगेच राग येतो.
आणि आपण त्या गोष्टीपर्यंत पोचतच नाही जी गोष्ट आपल्याला घेणं गरजेचं आहे. आपण त्या रागात अडकून राहतो, ही असं कसं बोलू शकते, हे सतत मला असंच बोलतात. पण बघा, जेव्हा समोरचा काय बोलतोय हे समजून घेतोय ना आपण, हे आठवायचं आहे आपल्याला, आपण असं असं कुठे केलं आहे. आणि बघा, जेव्हा आपण त्या व्यक्ती असं बोलली म्हणून आपण आपल्यावर काम केलं आहे, त्या व्यक्तीसाठी थँकफुल व्हायचं आहे. जर समजा तुमचा असा एक फ्रेंड आहे की सतत तुम्ही छान आहे, ओके, मस्त, सगळं छान आहे असंच म्हणेल, तर तुम्हाला तुमच्या इम्प्रूव्हमेंटमध्ये स्वतःहून काहीच दिसणार नाही. कारण आपल्याला ना आपल्यापेक्षा दुसऱ्यांमध्ये काय चालू आहे हे पटकन दिसतं. आणि अशी व्यक्ती जर आपल्या लाईफमध्ये आहे ना, तर तुम्ही खरंच त्या व्यक्तीसाठी धन्यवाद व्हायला पाहिजे. बघा, अशी आपली परिस्थिती आहे कुठे आणि एखाद्या व्यक्तीने पैशाची मदत केली, मग ती छोटी अमाऊंट आहे किंवा मोठी, पण पैशाची मदत केली आहे आणि आपलं ते काम झालं आहे, त्या व्यक्तीसाठी थँकफुल व्हायचं आहे. एखादं कुठलंही नॉलेज तुम्हाला भेटलं, तुम्ही गेन केलात, म्हणजे काय, तुम्ही शिक्षण पूर्ण केलात, तुम्ही कोणताही कोर्स केलात आणि त्यातून तुमची प्रगती झाली, त्या व्यक्तीसाठी थँकफुल व्हायचे. आपले टीचर्स, आपले जर आपली चुकी झाली तर कान पिळायचे, पण त्यांना काय मजा येत होती म्हणून ते पिळत नव्हते ना, आपल्याला ते ओरडत होते कारण की त्यातून आपण काहीतरी चांगलं शिकलं पाहिजे, आपण त्यांच्यासाठी थँकफुल व्हायचे. बघा, अशा प्रत्येक आपल्या लाईफमध्ये अशा गोष्टी ज्या होऊन गेल्यात तर त्या प्रत्येक गोष्टीसाठी थँकफुल व्हायचे. जेव्हा जेव्हा तुम्हाला ही गोष्ट आठवेल की अरे ह्यानी माझ्या लाईफमध्ये ना ही मदत केलेली म्हणून मी थँकफुल आहे, कोणतीही गोष्ट असेल मग ती. आता मी हे तर थोडे उदाहरण सांगितले, पण ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अशा खूप गोष्टी असतील की ज्यासाठी तुम्ही थँकफुल व्हाल. बघा, आता ह्या बुकमध्ये असं सांगितलं आहे की कोणतेही 3 पर्सन असे घ्यायचे, त्यांनी आपल्याला काय मदत केली आहे ते आठवायचं आहे आणि त्यासाठी थँकफुल व्हायचं आहे. कसं आपण त्यातून कशी ग्रोथ केली, आपण काय केलं हे आठवायचं, त्यासाठी थँकफुल व्हायचं आहे. ते लिहून काढा, नाही लिहून काढलं तर ॲटलिस्ट बोला, त्यानेसुद्धा तुमची एनर्जी लेवल बूस्टअप होत जाते. लक्षात घ्या, एनर्जी ही 1 मिनिटात पण बूस्ट, 1 सेकंद पण बूस्ट व्हायला वेळ लागत नाही. की जर तुम्ही डाऊट करत राहिलात किंवा त्या गोष्टीवर सतत विचार करताय, तुमच्यात ऑलरेडी खूप निगेटिव्ह एनर्जीने तुम्ही भरलेले आहात, तर हे एनर्जी बूस्टअप व्हायला थोडा वेळ घेते.
आपल्या घरातले कोणी व्यक्ती आहे, आपल्या कॉलेजमधले आहेत, ऑफिसमधले आहेत, असे सगळे व्यक्ती जे कोणी आपल्याला ज्यांनी ज्यांनी छोटी पण का होईना मदत केली आणि त्यांच्यामुळे आपण सक्सेस झालो किंवा आपल्या लाईफमध्ये एखादा टर्निंग पॉईंट आला आहे किंवा आपली ग्रोथ झाली आहे. जे काही आहे, पैशाच्या बाबतीत असो, हेल्थच्या बाबतीत असो. बघा, एखादी व्यक्ती आपल्याला सांगते हा डॉक्टर कर, हा डॉक्टर खूप छान आहे आणि आपण तिथे जातो आणि आपल्याला बरं वाटतं, त्या व्यक्तीसाठी थँकफुल व्हा. एखादी घरची व्यक्ती आपल्याला सतत सांगते, बघ तुझी हेल्थ व्यवस्थित व्हावी म्हणून तू योगा कर, हां, आणि आपण योगा सुरू करतो आणि आपण फिट होतो, त्या व्यक्तीसाठी थँकफुल व्हा. मध्ये काय सांगितलं आहे, 3 पर्सन घ्यायचे. एखादी व्यक्ती पहिली जिने आपल्याला काय मदत केली आपल्या लाईफमध्ये ते बघायचं आहे, मग ती त्यासाठी थँकफुल व्हायचं आहे. मग दुसरी व्यक्ती, मग तिसरी, असं 3 व्यक्ती घ्यायचे. आता जेव्हा तुम्ही थँकफुल होता ना तेव्हा तुम्हाला स्वतःहून एनर्जी लेवलला खूप छान वाटेल, हॅप्पी वाटेल. म्हणजे तुम्हाला अशा काही गोष्टी कळतील की त्याने तुम्ही हॅप्पी होत जाल. मग समजायचं की ही जी आपण प्रॅक्टिस करतो ना ती वर्क केली. कारण की आपण जेव्हा ग्रॅटिट्यूड फील करतो ना तेव्हा वाय आपण जो कारण देतो ना की ह्यानी ना हे केलं, पण ते आपण फक्त ह्यानी हे केलं, ह्यानी मला असे असे पैसे दिले म्हणून मी पुढे गेले, पण तेच आपण अरे त्यांनी मला जे पैसे दिले ना त्याच्यामुळे माझं हे काम झालं, खरंच thank you. हे जे फीलिंग आहे ना, जी आतून जी फीलिंग येते ती आपल्याला व्हायब्रेशन लेव्हलला हाय करते. आणि इथे आपल्या लाईफमध्ये त्यावेळी पण चेंजेस झालेले, आत्ता पण चेंजेस होत आहेत. जसं आपण हे आत्ता 12 डेज आहे, 12वा दिवस आहे आणि आपण ह्या 12 पायऱ्या चढलो आहे. तुम्ही विचार करा, 12 पायऱ्या आपण ग्रॅटिट्यूडच्या चढल्यावर आपली एनर्जी किती हाय आहे, केवढी हाय आहे, है ना. बघा, अप अँड डाऊन येणार हे लक्षात घ्या. कोणीही असो, कोणताही मेंटोर असो, कितीही मोठा कितीही छोटा मेंटोर जरी असला तरी त्याच्या लाईफमध्ये अप अँड डाऊन येतात, येणारच. मग त्याच्यावर बॅलन्स करायचं काम ह्या ज्या आपण प्रॅक्टिस करतो किंवा टेक्निक यूज करतो हे करत असतात. तर ओके, आजच्या लेसनमध्ये हे एवढंच सांगितलं आहे की आत्तापर्यंत आपल्याला आपल्या लाईफमध्ये ज्या लोकांनी मदत केली आणि त्यामुळे आपल्याला ग्रोथ मिळाली आहे, सक्सेस मिळाला आहे, टर्निंग पॉईंट आला आहे किंवा आपली लाईफ चेंज झाली आहे, त्या सगळ्यांसाठी थँकफुल व्हायचं आहे. सो I hope so तुम्हाला लेसन समजला असेल. Thank you.